नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर एका 19 वर्षीय तरुणीवर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली आहे. नात्यातीलच तरुणाने चाकूने तरुणीवर हल्ला केल्याचं समोर आलं असून प्रेम प्रकरणातून हल्ला झाल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. हल्ला करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी काही नागरिकांच्या मदतीनं ताब्यात घेतलं असून नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या प्रकरणी आता मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी माहिती दिली.
आज सकाळी साधारण 9:15 ते 9:30च्या दरम्यान गोल्फ क्लब मैदान या ठिकाणी एका बळीत मुलीवर एका इसमाने वार केले. याबाबत आम्हाला कंट्रोल करून कॉल प्राप्त झाला. मी तात्काळ डीबी पथकासह घटनास्थळी गेलो आणि लोकांच्या मदतीने प्रथम आरोपीस ताब्यात घेऊन बळीत मुलीस सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले. यामध्ये आरोपी केदार गणेश जंगम हिचं ह्या जी पीडित आहे हिच्याशी प्रेमसंबंध होता असे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं आहे. सदरबाबत योग्य तो गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे आणि आरोपीस पोलीस पथकाच्या मदतीने ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल होताच आरोपीस अटक करण्याची तजवीज ठेवली आहे. सदरची मुलगी ही जो आपण ताब्यात घेतलेला जो इसम आहे, म्हणजे ज्याने वार केलेले आहेत, याच्या चुलत आत्याचीच मुलगी आहे ती, तिची रिलेटिव्ह आहे ती. आणि असं समजते की ही मुलगी त्याच्याच घरी राहायला होती, परंतु 2-3 दिवसापासून ह्या मुलीचं काही त्याला प्रेमसंबंध समजले असतील असा अंदाज आहे आणि त्यातूनच मग त्यांनी त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी बोलून वार केल्याचं समजतं. अगदी बरोबर आहे. तिच्यासोबत तिचा एक मित्र होता, म्हणजे ह्या मुलीचा एक मित्र होता आणि एक मैत्रीण होती. त्यांची चर्चा चालू असतानाच ही घटना घडली असावी असा आमचा प्रथमदर्शनी अंदाज आहे.
तसेच सिव्हिल सर्जन डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनीही माहिती दिली आहे.
आज सकाळी 9-9:30च्या दरम्यान 19 वर्षाची फिमेल आमच्याकडे ॲडमिट झाली with history of stab injury. MLC जी नोंद आहे त्याच्यामध्ये गोल्फ क्लबला तिला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने तिला स्टॅब केल्यामुळे तिला इमर्जन्सी आमच्याकडे घेऊन आणण्यात आलं. तिच्यावर सध्या उपचार सुरू आहे. सध्या तिची परिस्थिती स्थिर आहे. CT scan करून वगैरे तिला ऑपरेशनसाठी, एक्सप्लोरेशनसाठी घेतलेलं आहे. ऑपरेशननंतर आपल्याला डिटेल्स कळतील. आत्ताची प्रकृती तिची थोडी काळजी करण्यासारखी आहे. पोटामध्ये तिला राईट इलियाक फोसामध्ये स्टॅब इंजुरी आहे. त्यामुळे आता एक्सप्लोरेशनसाठी घेतलं आहे OTमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला एक्झॅक्ट तिचे डिटेल्स कळतील.
जखमी तरुणीला नाशिकच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी रोहन दाणी, नाशिक.